कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना प्रथम वंदन चौदा कलागुणांचा आणि चौसष्ट विद्येचा अधिपती म्हणजेच विघ्नहर्ता श्री गणेश याला स्मरून याच्या चरणी नतमस्तक होऊन आपण कार्यक्रमाची सुरुवात करत असतो की कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडावा, कार्यक्रमात कुठलेही विघ्न येऊ नये याच्यासाठी आपण प्रथम वंदन बाप्पांच्या चरणी साकडं घालणार आहोत आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. एक सुंदर असं आपण गणपती बाप्पांचं स्तोत्र घेऊयात. एकदा आवाज येतो गणपती बाप्पा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहडं चिंतामणि स्थेवरे लेण्याद्रियं गिरिजात्मजं सुवरिदो विघ्नेश्वरं ओझरे ग्रामो रांजण गणसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम कुर्यात् सदा मंगलम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता यमामृता यमामृता.
Hello check.
धन्यवाद. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच माता माऊलींचा आजच्या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजेच माननीय श्री सचिन दादा पाटील वारळे आणि तसंच आमचे बंधू माननीय श्री पंकज दादा कारखिले या दोघांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत. अगदी काही क्षणात क्रांतीनाना मळेगावकर यांचं आगमन होणार आहे व आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात एक सुंदर असं आपण गणपती बाप्पांचं गाणं घेऊयात. बाप्पांना स्मरून आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात. Hello check check. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. सगळ्यांचे टाव जुळत. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोडे अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परवर्ष, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. दोन्ही हात वरती डान्स होतात. आली कशी पहाज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाने खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, करू भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल धवाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी.
ठेवीत माथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाथा बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवीत माथा, मी चरणी ठेवीत माथा, मी चरणी ठेवीत माथा. गणपती बाप्पा. धन्यवाद. एकदा सगळ्यांचे जोरदार टाळ्या वाजू द्यात. खरंच आज कार्यक्रम करताना सगळ्यात खास मला आनंद वाटतोय की जेव्हा मी असं गाणं म्हणत असते आणि टाळ्या वाजवा म्हणते तेव्हा मोजकेच महिला महिला वाजवतात आणि लगेच थांबतात, पण तुम्ही सगळ्यांनी पूर्ण गाण्यात मला टाळ्यांची साथ दिली, म्हणून एकदा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजू द्या. आणि आलेल्या सर्वच माता माऊलींचं आयोजकांच्या वतीनं, संयोजकांच्या वतीनं, तसंच माझ्या वतीनं, आमच्या टीमच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत. तसंच आलेल्या सर्वच नवदुर्गेच्या स्वरूपाला मी इथूनच त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते व तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना असेल, नवदुर्गेंच्या चरणी प्रार्थना असेल की सगळ्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येवो, सगळ्यांच्या आयुष्यात यश लाभो, सगळ्यांचं जीवन निर्विघ्न म्हणजे टळो सगळे विघ्न, अशा सगळ्यांना आईच्या चरणी प्रार्थना असेल सगळ्यांसाठी. तसंच आलेल्या सर्वच माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. ज्या महिलांपर्यंत बाहेरच्या बाजूला माझा आवाज पोहोचतोय सर्वांना विनंती असेल आपण सगळ्यांनी उपस्थिती लवकर दाखवायची आहे, आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि सगळ्यांची मी माफी मागते कारण की नवरात्रीच्या दरम्यान आमचे रोज दोन दोन कार्यक्रम चालू आहेत, एक सकाळी एक संध्याकाळी, त्यामुळे आमचं म्हणजे क्रांतीनानांचा का असना माझा का असना आवाज आमचे खूप खराब झालेले आहेत, म्हणून सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करते. आलेल्या सर्वच माता माऊलींचं पुरुष बांधवांचं मनापासून सहर्ष स्वागत करून विनंती करते आपण सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
धन्यवाद सह्याद्रीताई, आपलं मनापासून सहर्ष स्वागत करूया. एक टाळ्यांच्या गजामध्ये स्वागत करूया सह्याद्रीताई माळेगावकर यांचं. अत्यंत सुंदर असं भविष्य त्यांचं आहे आणि अत्यंत लहान वयातच त्यांनी मात्र या कलाक्षेत्रामध्ये पाऊल टाकलंय. आज निघोज नगरीमध्ये त्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करूया. एक सूचना आहे बघा, आपण कार्यक्रमाला सुरुवात केलेली नाहीये, पण ज्यांनी कुणी डेअरीच्या समोर गाड्या लावल्यात, उजव्या साईडला डेअरी आहे आणि डाव्या साईडला मात्र अनेक उद्योगधंदे आणि त्यांचे ऑफिस आहेत आणि मी मध्ये मात्र सेंटरला मंगल कार्यालयाच्या समोर बोलतोय. आपण पाऊस येतोय म्हणून जिथं जिथं आपल्याला संधी मिळाली तिथं आपण गाड्या फोर व्हीलर लावलेल्या आहेत. एक सूचना आहे बघा, थोड्याच वेळामध्ये खरं तर अहिल्यानगरचा अभिमान स्वाभिमान धनश्रीताई विखे यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. पारनेर तालुक्यातील दिग्गज मान्यवर या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून एक मोठी तुफान गर्दी या कार्यक्रमाच्या निमित्तानं नक्कीच होईल. आपल्या ज्या काही गाड्या असतील मग डेअरीच्या आसपास या कार्यालयाच्या समोर आणि ऑफिसच्या समोर ज्या काही कोणाच्या फोर व्हीलर गाड्या असतील संपर्क करा, तेवढ्या गाड्या काढून घ्या आणि बाजार तलाव तेवढ्या गाड्या आपण त्या ठिकाणी पार्किंग करायच्या आहेत. आता मला असं वाटतंय की दोन पार्किंग केलं होतं आपण डिवायडेड, एका बाजूला पुरुष मंडळी बसतील, दुसऱ्या बाजूला मात्र लेफ्ट साईडला मात्र महिला भगिनी बसणार आहेत. पण आज अतिक्रमण केले महिला भगिनींनी, कारण काही दिवसापूर्वी कार्यक्रम इथं होम मिनिस्टरचा झाला होता. थोडंसं विनंती राहील, मध्ये पेस असू द्या पण थोडंसं ॲडजस्ट करा, महिला भगिनी एका बाजूला बसणार आहेत. ओके ओके, काय हरकत नाही आहे. आणि पुरुष मंडळी जे कोणी तरुण वर्ग इथं शूटिंगच्या आजूबाजूला आहे ना त्यांना विनंती करतो, पाठीमागं सचिन भाऊ आहेत, पंकजदादा आहेत, त्यांनी सूचना केलेल्या आहेत, आपण सगळ्यांनी बसून घ्या. कार्यक्रम साडेतीन चार तास महाराष्ट्रातील नंबर वन, मला असं वाटतंय Adesh Bandekar sir T V star त्यांचा झाल्यानंतर महाराष्ट्रात जिथं जिथं मराठी भाषा बोलली जाते आणि ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची जर खऱ्या अर्थानं ज्यांनी निर्मिती केली असेल ना तो एकमेव कलाकार आणि त्यांचं नाव आहे क्रांतीनाना मळेगावकर. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया त्या दिग्गज कलाकाराचं. म्हणून विनंती करतो तरुण वर्गांना, आपण तिथं कोणी उभं राहू नका. ज्यांना ज्यांना खुर्च्यांवरती बसायचे त्यांनी बसून घ्या आणि ज्यांना ज्यांना खरं तर आत्ताच बसायचे त्यांनी पाठीमागं बसून घ्यायचं आहे. कार्यक्रमाला सुरुवात होते आणि विनंती करतो सर्व कलाकारांना, मोठा सेट आहे, आपण कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करूया. धन्यवाद. पुन्हा एकदा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो निघोज आळकुटी गणाचे एक सक्षम नेतृत्व, अर्थात तुम्हा सर्वांचा जीवाभावाचा लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ सचिन भाऊ, तर दुसऱ्या बाजूला गेल्या वर्षी हा कार्यक्रम ज्यांनी आपल्या गावामध्ये आमंत्रित केला होता उभा पारनेर, आणि त्याचबरोबर पंचायत समिती गण ज्या नेतृत्वाकडे आवर्जून पाहतो असा तुम्हा सर्वांचे खरं तर आदरणीय पंकजदादा कारखिले यांच्या संकल्पनेतून आजचा कार्यक्रम खास महिलांसाठी आयोजित केला आहे. मी दोन्ही नेत्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि जाऊया पुन्हा एकदा आदरणीय सह्याद्रीताई मळेगावकर. कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या माऊली शेठ वरखडे उपस्थित आहेत, त्यांचं देखील इथं सहर्ष स्वागत. धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरात आपण मान्यवरांचं स्वागत करूयात. पुन्हा एकदा आलेले सर्वच माता माऊलीचं मनापासून सहर्ष स्वागत. एक माझी तरुण बांधवांना, पुरुष मंडळींना विनंती असेल, हा कार्यक्रम माता माऊलींचा आहे. आपण सगळ्यांनी सर्वांना, सर्व माता माऊलींना आदरपूर्वक येण्यासाठी जागा द्यायची. ही जी गर्दी आहे, कार्यक्रमाच्या आयोजकांनाच विनंती असेल, आपण ही गर्दी प्लीज एका साईडला घ्यायची, म्हणजे जेणेकरून माता माऊलींना बसायला जागा होईल, त्यांना यायला सुद्धा जागा होईल. अगदी काही क्षणात सिने अभिनेते
हॅलो चेक. एक सूचना आहे बघा, हा कार्यक्रम खास करून महिलांसाठी आयोजित केलेला आहे, खास करून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव, आणि म्हणून पुरुष वर्गाला विनंती करतो, हे वाक्य काळजाला जरी लागलं तरी हरकत नाहीये, पुरुषांनी मागं बसावं. तरुण वर्ग, तरुण वर्गाला विनंती करतो, मला नेत्यांकडनं सूचना आलेली आहे, आपण थेट पाठीमागं बसा. आज पंकजदादांच्या पाठीमागं खंबीरपणे राळेगणकर उपस्थित आहे. मला वाटतं शशीभाऊंचं आगमन आहे, सगळ्यांचं सहर्ष स्वागत करू. महिलांना विनंती करतो आपण बसून घ्या. चित्रा वहिनी उपस्थित झाल्यात, सगळ्याच पुष्पा वहिनी उपस्थित आहेत आणि निघोजमधल्या सगळ्याच महिला भगिनींचं आगमन होत आहे, सगळ्यांचं सहर्ष स्वागत करू. या जागेवरती सुद्धा महिलांना विनंती करतो की आपण मात्र
माऊलींना विनंती असेल, सर्व माता माऊलींना आपण मागे न बसता पुढच्या बाजूला सुद्धा आपली व्यवस्था करण्यात आलेली आहे. आयोजकांनी सर्व माता माऊलींची खूप विचार करून सगळ्यांचा व्यव सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. सो आपण सगळ्यांनी पण पुढच्या बाजूला जरी येऊन बसलं तरी हरकत नाही. आता ज्या बसल्या तिथंच बसा बाया.
जाऊ दे आता.
लहान मुलं लहान मुलं थोडीशी पाठीमागे बसवा विनंती करतो, जेणेकरून कार्यक्रमात नंतर गोंधळ होणार नाही. महिला भगिनींना विनंती करतो.
आणि ही जी मधली बाजू आहे, मान्यवरांना यायला, क्रांतीनानांना यायला, मला खाली येण्यासाठी आपण जागा ठेवायची आहे. येस, गाणं
आपण एकच सूचना झाली की मग गाणे घेऊन टाक.
बसून घ्या प्लीज. सगळ्या महिलांना विनंती असेल,
एक मिनिट एक मिनिट सूचना आहे बघा. महिला भगिनींना विनंती करतो, ज्या काही व्ही I P आपण गादी टाकली ना, व्ही I P गादी हे मान्यवरांना टाकलेली आहे. आता कृपा करून दिलगिरी व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो. खुर्च्या सुद्धा व्ही I P मान्यवरांना लागतात आणि गाद्या सुद्धा त्यांनाच लागतायत. कृपा करून उठा. एक बारका भाऊ म्हणून विनंती करतो, थोडंसं उठा विनंती करतो. नंतर तुम्ही कोणाचं ऐकणार नाही मला माहिती आहे. उठा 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 विनंती करतो, उठा विनंती राहील. व्ही I P गाद्या आहेत आणि मान्यवर बसतील, विनंती राहील. दिलगिरी व्यक्त करतो.
सर्वांना विनंती असेल क्षमस्व माता माऊलींना.
हो हो हो
आणि म्हणजे तुम्ही सगळ्या पण आजच्या कार्यक्रमाच्या व्ही I P म्हणण्यापेक्षा व्ही व्ही I P महिला आहात, पण अतिथी देवो भव म्हणून आपल्या सर्व मान्यवरांचा सन्मान करणं, त्यांची व्यवस्था करणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते आणि सर्वांना विनंती करते आपण सगळ्यांनी मागे सरकून बसून घ्यायचं प्लीज.
एक मिनटं सह्याद्रीताई, गादी पूर्णपणे सोडा तुम्ही. मला असं वाटतंय अहिल्यानगरचं प्रमुख नेत्या उपस्थित होत आहेत, जागा पूर्ण नाहीये या गादीवरती आणि म्हणून इथं ते बसणार नाही. गादी पूर्णपणे सोडा विनंती करतो. हा मी पाठीमागे सरकायला सांगतो, पण ही गादी पूर्णपणे सोडा, नंतर तुम्ही उठणार नाहीये. पाठीमागे सरका. वहिनी, ताई, अक्का, आजी सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळेजण पाठीमागे सरका, मोठ्या मनानं पाठीमागे सरका. गादी पूर्णपणे सोडा. कमीत कमी पंचवीस ते तीस अहिल्यानगर जिल्ह्यातून मान्यवर उपस्थित राहणार आहे. लहान मुलं विनंती करतो, थोडं फक्त कार्यक्रमाचं सेटअप करूया, लगेच आपण चालू करूया. थोडंसं पाठीमागे सरका, चुकी झाली आमच्याकडनं, गादीवरती बसायला सांगितलं. अरे आता ऐकायला बसणार कोणी ना, कार्यक्रम चालू ऐकणार नाही. हा गादी आहे ना, त्यांना त्यांनी पण गादी धरली बुवा.
महिलांना प्लीज विनंती असेल, सगळ्यात आधी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही या गोष्टी बोललो, पण सर्वांना विनंती असेल थोडं थोडं मागे सरका. मागच्या वहिनी जरा सरका की मागं, काय कष्ट लागायला लागले, सरका की जरा
भाऊंना विनंती करतो, बाबा आपण एक मिनिट या.
थोडं थोडं मागे सरका, का पुढच्यांना मागे पाठवू, थोडं थोडं सरका मागं.
सचिन भाऊ आणि पंकज दादा एक मिनिट इथे या. मी विनंती करतो जिल्हा परिषद सदस्य श्रीमती पुष्पाताई वराळ, आपण गेटवरती जायचं आहे प्रवेशद्वाराजवळ. गेलात का? भाऊंना विनंती करतो एकदा कार्यक्रमाचं सेटअप करूया.
दत्ता सर, दत्ता सर,
महिला भगिनी उठत नाही, एवढं सहकार्य करा, कारण नंतर मान्यवर आल्यानंतर उभं राहावं लागेल त्यांना, विनंती राहील.
मागच्या महिलांना विनंती असेल थोडं थोडं मागे सरका, फक्त असं असं करू नका, थोडंसं मागं सरका, म्हणजे ज्या जेणेकरून महिलांना, मावशी आता झाली तुम्हाला जागा, सरका आता मागं सरका.
अहो असं असं नका करू, सरका माग. तुम्हाला मज्जा वाटायला लागली त्यांची, सरका ना ना त्या.
जागेवरती थांबा, फक्त गाद्या सोडा. गाद्या त्यांना बसायला लागेल, गाद्या सोडा फक्त, विनंती करतो. सुनील तात्या, ए बाळा, गाद्यावरतीच बसले, गाद्या सोडा ना, गाद्या मोकळं सोडा.
सर्व महिलांचे खूप खूप आभार. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच माता माऊलींचं आयोजक संयोजक सर्वांच्याच वतीने मनापासून सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती असेल आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे.
बेसला दे, आवाज
आता एवढंच राहू द्या, नंतर आल्यावर बघू ना, कारण की आता डिस्टर्ब होतोय.
आल्यानंतर
ठीक.
हा ना.
पुन्हा एकदा आलेल्या सर्वच महिलांचं मनापासून स्वागत, तसंच आलेल्या सर्वच मान्यवरांचं आयोजकांच्या वतीने स्वागत. आणि आता पुन्हा एकदा आपण एक सुंदर असं गाणं घेऊयात, त्याच्यानंतर आपण काहीतरी एंटरटेन करण्यासाठी एक इंटरेस्टिंग गेम्स वगैरे घेऊयात, पण आधी आपण एक सुंदर असं गाणं घेऊयात. चला डिले द्या म्युझिशियन. शिक चांदण्या महाली हसली गोड गाली, चांदण्या महाली हसली गोड गाली, अग नटून स्वार पालखीत झाली, आई नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली. चांदण्या महाली हसली गोड गाली, चांदण्या महाली हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, ही नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली. टाळ टाळ्या. हो खेळताना खेळतो काटवट खनाचा, घेती आनंद नऊ रत्नाच्या सणाचा. हो खेळताना खेळतो काटवट खनाचा, घेती आनंद नऊ रत्नाचा सणा. शृंगाराचा साज पायी तोडवाज, शृंगाराचा साज पायी तोडवाज, पैठणीची साडी आज आली, आईला पैठणीची साडी आज लाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली. हे हा हा हो सत सवसनी बहिणी बहिणी झाल्या गोळा, येरमळ गावी चाले येडमाईचा सोहळा. हो सत सवसनी बहिणी बहिणी झाल्या गोळा, येरमळ गावी चाले येडमाईचा सोहळा. खेळती जोमान भिजली आघामान, खेळती जोमान भिजली आघामान, ब्रह्मांडाला बातमी कळाली, पुऱ्या ब्रह्मांडाला बातमी कळाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली, माझी अडमाई गरबा खेळाया निघाली. गाणं आवडलं? वाजवा टाळ्या. Thank you so much. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच माता माऊलींचं मनापासून सहर्ष स्वागत. होम मिनिस्टर कोणी कोणी यूट्यूब इंस्टाग्रामला बघितलाय? कोण क्रांतीनानांना ओळखतं, मला ओळखतं? होम मिनिस्टर कार्यक्रम कोणी कोणी बघितला? हात वर करा. आता होम मिनिस्टर कार्यक्रमच माहीत असेल की उखाणे घ्यायला लागतात. केले पाठ? केलं? मग आता क्रांतीनाना येण्याच्या आधी आपण आजच्या कार्यक्रमाची तालीम म्हणून, प्रॅक्टिस म्हणून मी आता तुमच्या खाली भेटेल आहे त्या गेम्स घेऊन. त्या गेममध्ये तुम्ही सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे. आपल्याकडे काही जे उत्ते उत्तेजनार्थ बक्षीस आहे ते मी तुम्हाला देणार. ज्यांना दे देता येणार नाही त्यांना मी सेमीफायनलला घेणार, म्हणजे या गेममध्ये खेळण्यासाठी, गाडी जिंकण्यासाठी. तर आता मी खाली तुमच्या भेटीला येऊ का, तुमची जर परवानगी असेल? येऊ? मावशी तुम्ही चांग चम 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 साडी घातली, चालतं, मी खाली भेटेल येते. Thank you. एकदा इथून आवाज ऐकते. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. मस्त आवाज येतोय. ताई तुम्ही इथे या. उखाणे कोणी कोणी पाठ केलेत? पाठच नाही केले बाई. एक काम करायचं, आता आपण एक गेम घेऊयात. हात खाली करा मावशी, छान दिसताय तुम्ही. ऐका, आता एकतर तुमचा उखाणा कॉमेडी असला पाहिजे, नाहीतर मोठा असला पाहिजे. ज्यांचा पण उखाणा म्हणजे पब्लिकला आवडेल त्यांना पण उत्तेजनार्थ जे काही बक्षीस असेल ते देणार. मग कोणी आहे का तसं मोठे उखाणा येतो या कॉमेडी उखाणा येतो? या माऊली काय मस्त साडी घातली आहे. या या. आता बरं पाठ केलं का गुगलला बघितलं?
रिक्षा पाठवू या बया या, तुडवता तुडवता त्यांना हळू. येस दत्त सर, बक्षिसं काय आहेत बघून घ्या आणि मला द्या प्लीज. नाव तुमचं माऊली?
मंगल भगवान लामखडे.
जेवले नाही? नाही जेवले. उपास नंतर जेवायचं, उपास बिलकुल करू नका. उपास आहे काय आपल्या जीवाला. बरं मोठ्याने आवाज होते जरा. हा, नाव तुमचं?
मंगल भगवान लामखडे.
बर, उखाणा बोला बोला.
इथून घोडा सोडला पंढरपुरी धाडला.
काय?
इथून घोडा सोडला पंढरपुरी धाडला. पंढरपुरी चंद्रभागा, चंद्रभागेत करीत होते स्नान. आईवडिलांचं झालं ध्यान. आईवडिलांची पंगत तुळशी बागेत. तुळशी बागेत उभी होती सीता. सीतेच्या कमरेवर घागर, घागरीत होतं दूध. दुधाचं करते दही, दह्याचं काढते ताक, ताकाचं काढते लोणी. आणि माझं नाव मंगल, माझ्या पतींचं नाव भगवानराव लामखडे यांच्या रागाचं करते मी पाणी.
आज ब्लू है पाणी पाणी. वाजवा टाळ्या. धन्यवाद माऊली. बक्षिसांचं प्लीज मला कोणतरी आयोजक नाही तर दत्त सर सांगा. बसून घ्या, मी तुम्हाला येते. कॉमेडी उखाणा कोणाला येतो? चांगला बोले कू मावशी, तुमचा लय मोठा उखाणा असेल हो. कॉमेडी उखाणा येतो का कोणाला? या आ तुम्हाला हवंय, तुम्ही मोठा उखाणा घेणार मावशी, मला चांगलं माहिती आहे. बरं या, मी तिथे येऊ का बाई? बरं थांबा, आले. अजून इथं कोण आहे का ज्यांना येतो? या, उठा उठा मावशी, बसून घ्या तुम्ही दोन मिनिटं. बाई वहिनी भारीच साडी आहे, ब्लाऊज पण भारी आहे. मेकअपला किती वेळ गेला? बरे लाईटीत चमकू द्या साडी जरा तुमची. या पुढे एकदा यांनी लय तयार झालेत म्हणून टाळ्या वाजू द्यात. पार्लरला गेलते नाही ना? हा, नाव तुमचं?
आकांक्षा मयूर यादव.
बरं, उखाणा
केळीचं पान चुरचूर कापलं
कसं?
चरचर.
चमचम चमचम साडी. पंधरा बक्षीस पण मला देणार का पंधराच्या पंधरा? पाच का पंधरा? पंधरा. वा वा. मग आता ज्यांनी त्या दोन जणींना देऊन टाकूया बक्षीस. या माऊली. नाव तुमचं?
सारिका संदीप आल्हाट.
सारिका संदीप अल्लाट. उखाणा मी धरते, करंट लागल तो ओरडेल.
स्वामींच्या दरबारात नमस्कार करते वाकून.
कसा?
परत एकदा.
ठीक आहे, परत. स्वामींच्या दरबारात मुजरा करते वाकून, स्वामींच्या दरबारात मुजरा करते वाकून, संदीप रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
तुम्हा सर्वांचं मान राखून. बरं झालं मान कापून नाही म्हणले. जाऊ द्या, बसून घ्या. माऊल माऊली बसून घ्या प्लीज. बरं बरं घ्या बाई, धमकी देऊ नका, मला भीती वाटते. हां घ्या. नाव तुमचं?
नाव आपलं चंद्रभागा.
हां पूर्ण नाव सांगा की.
चंद्रभागा सत्ताभाऊ जगदळे.
हां उखाणा
घेते ना मग.
घ्या की, हेच मला बोलवले तुम्ही.
तुम्ही असं म्हणल्या मला दबाव येते मग.
बाई मी तुम्हाला घाबरायला लागले हो. घ्या घ्या, तुम्ही असं कष्ट घेऊ नका, मला वाईट वाटेल. घ्या उखाणा.
कणकण कुदळी नवमन माती सारावल्या भीती चितारले खांब आत्याबाईच्या पोटी जलमले राम. राम गेले पंधरा रुपये आणलं पंधरा त्याच्या घेतले करडी करडीचे घेतले.